अमेरिकेने पुन्हा एकदा टॅरिफ बॉम्ब टाकलाय. ट्रम्प यांनी शुक्रवारी 1 ऑक्टोबरपासून काही वस्तूंवर तब्बल 100% कर लावण्याची घोषणा केली आहे. भारतातील कोणत्या कंपन्यांवर त्याचा थेट परिणाम होणार? तुमच्या आमच्या दैनंदिन जीवनातील वस्तू महाग होणार का? तर अमेरिकेने पुन्हा इतक्या मोठ्या प्रमाणात टॅरिफ लावण्यामागे काय कारण दिलंय? भारतातील अर्थव्यवस्थेला त्याचा किती फटका बसू शकतो? याबाबत जाणकारांचं मत काय? सर्व काही जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर news18 lokmatला सबस्क्राईब करायला विसरू नका. ट्रम्प यांनी 1 ऑक्टोबरपासून विविध वस्तूंवर मोठ्या प्रमाणात टॅक्स लावण्याची घोषणा केली आहे. कंपन्या अमेरिकेत प्रोडक्शन सुरू करत नाहीत तोपर्यंत ब्रँडेड औषधांवर तब्बल 100% टॅक्स लादला जाईल. औषध कंपन्यांसह इतर कंपन्यांनाही त्याचा फटका बसणार आहे. तर आधी जाणून घेऊयात कोणत्या कंपन्या आणि वस्तूंवर किती टॅक्स लावलाय. परदेशी औषध, स्वयंपाकघरातील कॅबिनेट, फर्निचर आणि ट्रकवर मोठ्या प्रमाणात इम्पोर्ट ड्युटी लावण्यात आलेली आहे. औषधांवर 100% कर असेल. सोबतच स्वयंपाकघरातील कॅबिनेट आणि बाथरूम व्हॅनिटीजवर 50% टॅक्स लावण्यात आलेला आहे. फर्निचरवर 30% टॅक्स असेल तर जड ट्रकवर 25% टॅक्स लावण्यात आलेला आहे. औषधांवर आणि औषध कंपन्यांवर लादलेल्या या टॅरिफवर अमेरिकेनं म्हटलंय, जर कंपन्या अमेरिकेत प्रोडक्शन करणार असतील तरच त्यांना टॅक्समधून सवलत होईल. जर या कंपन्यांचे कारखाने अंडर कन्स्ट्रक्शन किंवा ब्रेकिंग ग्राउंड स्थितीत असतील तरीही त्यांना टॅक्स सवलत लागू होणार आहे. आता इतक्या मोठ्या प्रमाणात टॅरिफ का लावला याबाबत ट्रम्प काय म्हणाले तेही जाणून घेऊया. तर यावर ट्रम्प यांचं म्हणणं आहे की टॅरिफ लादलेल्या वस्तूंची परदेशातून अमेरिकेत मोठ्या प्रमाणात आयात होत होती. राष्ट्रीय सुरक्षेसाठी आणि प्रोडक्शन सेफ्टीसाठी हे निर्णय घ्यायला हवे असं ट्रम्प यांनी म्हटलंय. ट्रक उत्पादकांना अनवॉन्टेड कॉम्पिटिशनपासून वाचवण्यासाठी टॅक्स लावल्याचंही ट्रम्प यांनी म्हटलं. ट्रम्प यांच्या या टॅरिफ बॉम्बमुळे भारताला किती फटका बसणार तेही जाणून घेऊयात. भारत जगातील एक मोठा फार्मा एक्सपोर्टर आहे आणि अमेरिका त्याची सर्वात मोठी बाजारपेठ आहे. अमेरिकेत भारतीय औषध कंपन्यांकडून मोठ्या प्रमाणात जेनेरिक औषधे येतात, त्यामुळे भारतीय औषध कंपन्यांना याचा फटका बसणारच. कोणत्या भारतीय कंपन्यांवर किती परिणाम होणार तेही जाणून घेऊयात. भारतातील मोठ्या औषध कंपन्या जसे Sun Pharmaceutical Industry, Dr Reddy's Laboratory, Cipla, Lupin या कंपन्यांचा मोठ्या प्रमाणात अमेरिकेत बिझनेस आहे. त्यामुळं जर अमेरिकेनं टॅरिफ वाढवला तर या कंपन्यांच्या नफ्यावर आणि त्यांच्या उत्पादनाच्या किमतींवर मोठा परिणाम होऊ शकतो. तर याबाबत जाणकारांचं काय म्हणणं आहे तेही जाणून घेऊयात. भारत आणि अमेरिका औषध उत्पादन आणि निर्यातीच्या क्षेत्रात जवळचे भागीदार आहेत. तरीही अशा टॅरिफ स्ट्राईकमुळं दोन देशांमध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळं भविष्यात औषध क्षेत्रातील सहयोगावर परिणाम होऊ शकतो असं जाणकारांचं म्हणणं आहे. ट्रम्प प्रशासनाचा टॅरिफ स्ट्राईक भारतीय औषध कंपन्यांसाठी मोठं आव्हान आहे. त्यामुळं आता भारतातील औषध कंपन्या यावर काय उपाय काढतात किंवा सरकारनं यामध्ये काही भूमिका घेतली पाहिजे का, याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.